नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या KM Information या यूट्यूब चॅनेलवर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोर जोरदार चर्चा सुरूच आहे आणि आता मुख्यमंत्र्यांनी अजून एक खूप मोठी घोषणा करण्याच्या तयारीतच आहेत. म्हणजेच की जे महिला बचत गट आहे यांना आता राष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. याच्याबद्दलच त्यांची एक मीटिंग झालेली आहे आणि मीटिंगमध्ये एकनाथ शिंदे साहेब काय म्हणाले हेच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर आपल्या KM Information या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले ते, ए आय आधारित डिजिटल मार्केटिंग ॲप तयार करावे, शहरी भागातील बचत गटांची संख्या वाढवावी. बघा, राज्यातील महिला बचत गट आणि महिला उद्योजकांनी तयार केलेल्या उत्पादनांना राष्ट्रीय स्तरावर बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित डिजिटल मार्केटिंग ॲप तयार करावे आणि शहरामध्ये बचत गटाची संख्या वाढवण्यात यावी. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील मैदानावर सुट्टीच्या दिवशी बचत गटांसाठी स्टॉलची व्यवस्था करून द्यावी. तसेच ग्रामीण भागातील बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना शहरामधील बाजारपेठेत उपलब्ध करून द्यावे. म्हणजे शहरामध्ये ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्यांना शहरामध्ये बाजारपेठ उपलब्ध करून द्यावी असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिले. तर सह्याद्री येथील अतिगृह अतिथीगृह येथे यांची आज बैठक झाली. तर बैठकीत कौशल्य विकास व उद्योजकता विभागाचे मंत्री मंगल प्रभात लोढा, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे अप्पर सचिव डॉक्टर I S Chahal, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे आणि मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह आदी यावेळेस उपस्थित होते. आपण पाहू शकताय की यांची यावेळेस मीटिंग झाली आणि त्यांच्या मीटिंगमध्ये हा निर्णय घेण्यात आला. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. तर मुख्यमंत्री मुख्यमंत्री शिंदे साहेब यावेळेस म्हणाले की दोन दिवसापासून राज्यातील महिला भगिनींच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम जमा होत आहे आणि काल मुख्यमंत्र्यांनी स्वतः काही भगिनींशी संपर्क साधला आहे आणि त्यांना मिळालेली रक्कम ही छोट्या व्यवसायासाठी उपयोगात आणणार असल्याचे त्यांच्या बोलण्यातून समजलेले आहे. तर त्यामुळे आता महिला भगिनी करत असलेल्या छोट्या मोठ्या व्यवसायाला बाजारपेठ उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तर राज्यातील सुमारे सात लाख ब्याऐंशी हजार बचत गट कार्यरत असून उमेद अंतर्गत सुमारे सहा लाख आणि एन एल यू एम अंतर्गत एकतीस हजार, मावी एम अंतर्गत सत्याऐंशी हजार आणि शहरी पासष्ट हजार असे बचत गट कार्यरत आहे. तर महानगरामध्ये बचत गट महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंची वस्तूंनाच स्टॉलची उभारणी करण्यासाठी महापालिकांनी पुढाकार घ्यावा. मोकळ्या जागा, मैदाने या ठिकाणी काही दिवसांकरिता स्टॉलची उभारणी करून देण्यात यावी, जेणेकरून या ठिकाणी हक्काची बाजारपेठ या गटांना मिळेल असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. तर बघा, एकूणच खूपच महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेला आहे.
आणि सर्व ज्या महिला बचत गटाद्वारे ज्या कोणत्या वस्तू बनवत आहे त्यांच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की त्यांना आता स्वतःच्या हक्काची बाजारपेठ भेटणार आहे. तर बघा, बचत गटांच्या वस्तूंना खूप मोठी मागणी असते, कारण की बचत गटामध्ये जे सामान बनवले जाते ते ओरिजिनल असते आणि ते स्वतः आपल्या गृहिणींनी बनवलेलं असते, त्यामुळे त्या वस्तूंना खूप मोठी मागणी असते. त्याची दखल घेऊन राष्ट्रीय स्तरावर देखील त्याला बाजारपेठ मिळावी यासाठी उमेद, एन एल यू एम म्हणजे ए यू एल एम, मावी एम यांनी एकत्र येऊन एक व्यासपीठ निर्माण करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. यावेळी धर्मवीर आनंद दिघे महारोजगार ॲपच्या माध्यमातून शासकीय स्तरावर असंघटित कामगाराचे डिजिटल जॉब कार्ड तयार करण्याची संकल्पना यावेळी सादर करण्यात आली. तर ही संकल्पना ही खूप मोठी आणि तरुणांसाठी, जे बेरोजगार तरुण आहेत यांच्यासाठी ही संकल्पना खूप महत्त्वाची आहे. तर बघा, बैठकीस जे नियोजन विभागाचे अप्पर सचिव आहेत राजगोपाल देवरा आणि जे कोणते त्यांचे अध्यक्ष असतील किंवा बालविकास विभागाचे प्रधान सचिव असतील या सर्व उपस्थित होते. तर एकूणच खूप महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे एकनाथ शिंदे साहेबांनी. तर ज्या मा ज्या माझ्या माता भगिनी या बचत गटातून कार्यरत आहेत किंवा बचत गटामध्ये कार्यरत आहे तर यांच्यासाठी ही खूप मोठी घोषणा आहे आणि लवकरच आता ह्या महिलांना याचा लाभ भेटणार आहे. आता आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तर लाभ त्यांना भेटलेलाच आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच या महिलांसाठी बचत गटासाठी ज्या त्यांनी उद्देश साध्य केलेला आहे, सांगितलेले आहे ते लवकरच ते साध्य करणार आहेत. तर ज्या कोणी माझ्या माता भगिनी बचत गटामध्ये कार्यरत आहे तर त्यांनी आपल्या बचत गटाच्या स्टॉलची उभारणी करून महापालिकांचा पुढाकार घ्यावा किंवा वेगवेगळ्या बाजारपेठ निर्माण करण्याचा ज्या निर्माण आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हक्काची बाजारपेठ मिळावी यासाठी प्रयत्न करावे. तर हा व्हिडिओ माझ्या जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, कारण की खूप काही माता भगिनी या ग्रामीण भागातून आहेत, त्यांना या अशा ज्या नवनवीन योजना येतात त्यांच्याबद्दल त्यांना माहिती नसते. तर कृपया हा व्हिडिओ सर्व ज्या होत करू आणि गरजू माता भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या नवनवीन योजना आणि नवनवीन अपडेटसाठी हा चॅनल खूप तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि येणारे नवनवीन अपडेट्स आणि व्हिडिओ आणि या योजना सर्वप्रथम तुम्हाला आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलवरतीच पाहायला भेटणार आहे. धन्यवाद.